नमस्कार बांधवांनो, मी Gajanan Dhumal, global social media, Ardhapur. आज शेनी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, जिल्हा परिषद शाळेतील बालक विद्यार्थ्यांच्या तर्फे आनंदनगरी म्हणजेच एक छोट्या युवकांना व्यवसायाचे धडे देण्याचे एक आयोजन आजच्या या प्रोग्राममधून केले आहे. शाळेतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेनी येथील शिक्षक आणि गावकरी विद्यार्थ्यांच्या छोट्या व्यवसायाचा, खाद्यपदार्थांचा लाभ घेत असताना आज आपण बघत आहोत. अतिशय किलबिल असे हे वातावरण लहान बालकांचे, त्यांचा एक छोटासा व्यवसाय या माध्यमातून इथे पाहण्यास मिळत आहे. अतिशय हजारोंच्या संख्येने गावकरी बांधव या छोट्या व्यावसायिकांच्या खाद्यपदार्थांचा लाभ घेत असताना आपण बघत आहोत. खरोखरच कौतुक करायजोगतं हे आयोजन आणि नियोजन या विद्यार्थ्यांचं आपण पाहत आहोत. शैक्षणिक धड्यांसोबत विद्यार्थ्यांना व्यवसायाचे धडे दिले पाहिजे, याचे एक प्रात्यक्षिक उदाहरण आपण आज याचे देही याचे डोळा पाहत आहोत. मारुती मंदिर प्रांगण परिसरामध्ये आणि जिल्हा परिषद शाळेच्या अंगणामध्ये हे आयोजन आपण बघत आहोत. अतिशय गजबजलेलं हे वातावरण दिसत आहे.
तर आजच्या या शेनी नगरीमध्ये या बालकांकडून आनंद नगरीच्या माध्यमातून जे काही व्यवसाय चालू आहे याचा लाभ घेत असताना शेनीवासी दिसत आहेत. तर आमचे शंकर दादा धुमाळ आणि लक्ष्मण धुमाळ हेही आजच्या याचा लाभ घेतलेला आहे. दादा, काय वाटते आजचा हे कार्यक्रम आयोजित केलेला लहान बालकानं आपल्या गावामध्ये? तर
एकदम आनंदी वाटते. लहान लेकरांनी कारभारात ध्यान द्यावे का लेकराला लाईन लागावी, याच्यामुळे जे गुरुजनांनी मार्ग ठेवला आहे ते फार चांगला आहे.
चांगला आहे.
असे सालालाही ठेवायला पाहिजे त्यांना, दरवर्षी हे राबवायला पाहिजे.
व्यवसायाच्या म्हणजे शिक्षणासोबत व्यवसायाचे धडे आपल्या विद्यार्थ्याला दिले पाहिजे.
दिले पाहिजे.
यातून येणाऱ्या काळामध्ये आपले विद्यार्थी उद्योग व्यवसायाकडे वळून अशाही पद्धतीने आपल्याला रोजगार उभं करण्याचं एक साधन आणि प्रशिक्षण याच्यातून मिळत आहे. बरोबर.
धन्यवाद.
काय काय घेतल्या बरं आज?
पेढा, चिवडा, बर्फी.
हां,
पापड घेतले.
पापड घेतले.
आवडता पापड एक खा. ए, दाजीचा पापड खाते.
बाबू पापड खा. संतोष धुमाळ, प्रकाश शिंदे हे आनंदनगरीतील खाद्यपदार्थाचा खरेदी करताना आपण बघत आहोत. माता माऊली ही आजच्या या खरेदीसाठी उपस्थित झाले आहेत. कितीला दिलं? 2 रुपयाला. वा वा, चिमुकलीचं अतिशय कौतुक आहे.
पुरुष मंडळी सगळ्यांनी यावं आणि त्या आनंद नगरीचा आनंद द्विगुणित करावा. बघा, त्याच्यामध्ये उकडले या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेनी येथे या स्टॉलमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणलेले आहेत आणि गावातून भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल आमच्या सर्व चिमुकल्यांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून प्रतिसाद दरवर्षी मिळत राहो. अतिशय छान पद्धतीनं या आनंद नगरीचं आयोजन मौजे शेनी येथे मारुती मंदिराच्या समोर मस्त स्टॉल उभारलेले आहेत. आणि तिखट
जय हनुमान ज्ञान गुणसागर, हे कपिसुदते लोक उजागर. या पावन नगरीमध्ये मारुती मंदिराच्या समोर आजचा हा कार्यक्रम आयोजित होत आहे. एकच ध्यास, शेतकऱ्यांचा विकास. Global agro agency, Tamsa road, Ardhapur. मी Gajanan Dhumal global social मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा.